नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 25 डिसेंबर बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर राज्यात मागील काही महिन्यांपासून लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत उत्सुकता होती. अखेर आज महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांना खुशखबर दिली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून वितरित करण्यास आपण सुरुवात केली आहे, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील फडणवीस मंत्रिमंडळाचे खातेवाटप झाले. त्यानंतर सोमवारी मंत्रालयात जाऊन अनेक मंत्र्यांनी पदभार घेतले. परंतु शालेय शिक्षण मंत्रिपदाची नवीन जबाबदारी मिळालेले दादा भुसे थेट शाळांमध्ये पोहोचले. मालेगाव तालुक्यातील शाळांमध्ये त्यांनी अचानक भेटी दिल्या. त्या भेटीत त्यांनी विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेतले, शिक्षकांच्या समस्या जाणून घेतल्या, शाळेतील सोयीसुविधांचा आढावा घेतला. शालेय शिक्षण मंत्री पदाची शपथ घेऊन परतल्यानंतर पहिल्याच दिवशी मंत्री दादा भुसे ॲक्टिव्ह मोडवर आले आहेत. मंत्रिपदाचे वाटप झाल्यानंतर पहिल्याच दिवशी त्यांनी शाळांना अचानक भेटी दिल्या. शालेय आरोग्य, आरोग्य तपासणी, विद्यार्थी पोषण आहार यांची माहिती घेतली. विद्यार्थी अन शिक्षकांच्या अडचणी जाणून घेतल्या. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. झोपडपट्टीतही आता सुधारणा झाल्यात, त्यापेक्षाही वाईट अवस्था या किल्ले अर्कच्या वसतिगृहाची झाली आहे. म्हणून ॲक्शन हा एकमेव पर्याय आहे. कामात हयगय करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यांना माफी देखील नसेल. जर मी यात सुधारणा करू शकलो नाही तर मी पण त्या लायकीचा नाही असे मी समजेल, अशा शब्दात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी किल्ले अर्क येथील सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहाची पाहणी केल्यानंतर संताप व्यक्त केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी प्रजासत्ताक दिन सोहळ्यातील संचालनात महाराष्ट्राच्या चित्ररथाला तुर्तास परवानगी मिळालेली नाही. 26 जानेवारी 2025 रोजी राजपथ म्हणजेच कर्तव्यपथावरील प्रतिष्ठेच्या संचलनासाठी यंदा 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे चित्ररथ निवडण्यात आले आहे. या यादीत महाराष्ट्राला स्थान मिळालेलं नाही. मागच्या वर्षी महाराष्ट्र सरकारने मराठी रंगभूमीच्या 175 वर्षाच्या इतिहासावर आधारित चित्ररथाचा प्रस्ताव सादर केला होता. त्यानंतर शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षाचा चित्ररथ सादर करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. मात्र अखेरच्या क्षणी तो मंजूर करण्यात आला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी एक मोठी खुशखबर आहे. सरकारने गुंठेवारी खरेदी विक्रीचा मार्ग मोकळा केला आहे. गुंठेवारी खरेदी विक्री बंद असल्यामुळे लाखो नागरिकांना आर्थिक फटका बसत होता. मात्र आता गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीबाबतचा कायदा शिथिल करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीबाबतचा कायदा शिथिल करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्यामुळे आता नागरिकांना 1, 2, 3 किंवा 5 गुंठे क्षेत्राच्या जमिनीची खरेदी विक्री सहज करणं देखील शक्य होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यात प्लॅस्टिक बंदी करण्यात आलेली आहे. जालना महानगरपालिकेने देखील शहरात सर्व प्रकारच्या प्लॅस्टिकवर बंदी घातलेली आहे. बंदी असताना शहरात सर्रासपणे प्लॅस्टिकचा वापर सुरू आहे. सोमवारी सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करीत 650 किलो प्लॅस्टिक जप्त करण्यात आले आहे. तसेच 10,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतात राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत अन्न विभागाकडून गरीब लोकांना रेशन कार्ड जारी केले जातात. सरकारकडून रेशन कार्डच्या माध्यमातून अनेक सुविधा दिल्या जातात. मात्र आता सरकारने शिधापत्रिकेच्या नियमांमध्ये अनेक बदल केले आहेत. आता रेशन घेण्यासाठी लोकांना रेशन कार्ड दाखवण्याची गरज नाही. त्याऐवजी लोक मेरा राशन 2.0 ॲप वापरू शकतात. या ॲपच्या माध्यमातून गरजूंना रेशन मिळणे सोपे होणार आहे.